नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आले बाजार भाव मागील आठवड्यामधले काय होते, आज रोजी काय आहे, काय सौदे झालेले आहेत आणि पुढं जे तर पंधरा किंवा एक महिन्यापर्यंत काय भाव असू शकते त्याचा एक अंदाज घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर अगोदर आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या एक पंधरा दिवसापासून भावात जे तर सततची घसरण होत आहे. आले बाजार भाव जे तर कमी झालेले आहेत आणि बऱ्याचशा भागामध्ये चार हजारपर्यंतसुद्धा भाव गेलेले आहेत, म्हणजे कमी झाले, चार हजारपर्यंत गेलेले होते. आता आपण बघूया माझ्या जे जाल जाफराबाद तालुका आहे, या जाफराबाद तालुक्यामध्ये जे सौदे चालू आहे सध्याचे आज रोजचे, तर ते चालू आहे माल बघून एक बेचाळीसशे ते पंचेचाळीसशेपर्यंत आज रोजीचे. कारण काय झालेलं आहे की ज्या भागात पाणी नसल्यामुळं आता पाणी पाणी पातळी खूप खाली गेलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पाणी इथून पुढं पुरत नसल्यानं त्या शेतकऱ्यांना नाविलाजाने माल द्यावा लागतो आहे आणि मालाची आवक वाढल्यानेच जे तर भाव थोडे कमी झालेले आहेत. आणि आता जे तर पुढं आठ दिवसात किंवा पंधरा दिवसात तर हे काय भाव राहतील, तर एक अंदाज आहे बघा, एप्रिलमध्ये एप्रिलमध्ये थोडीफार तेजी येण्याचे संकेत आहे. ही जी माहिती आपण देतोय सगळ्या शेतकरी मित्रांना, तर ही माहिती एक अंदाजेद्वारे फक्त माहितीस्तव देतोय. कोणत्याही शेतकऱ्याला आपण फोर्स करत नाही किंवा सांगत नाही का तुम्ही लवकरात लवकर माल काढून द्या किंवा नंतर काढा. हे फक्त तुम्हाला चालू भाव जे आहे आज रोजीचे किंवा मागच्या दोन दिवसाचे किंवा पुढच्या दोन तीन दिवसात काय होऊ शकतात याचा अंदाज घेण्यासाठी आणि हे तुम्हाला माहीत होण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर आशा आहे शेतकरी मित्रांनो तुमच्याकडून की चांगला प्रतिसाद सध्या मिळतोय. बरेच शेतकरी कमेंट करतात आणि आपापल्या भागातले जे आहे तर भाव जे चालू आहे, चालू भाव जे आहे तर टाकत असतात कमेंटमध्ये. तर आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपणसुद्धा व्हिडिओच्या ली कमेंट बॉक्समध्ये आजचे किंवा कालचे एक दोन दिवसापूर्वीचे भाव सौदे काय झालेले आहेत तुमच्या भागामध्ये ते कमेंट करा, जेणेकरून जे शेतकरी आपला व्हिडिओ बघतील ते कमेंटमध्ये चेक करू शकतात की आज रोजी कोणत्या भागामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये काय भावाने अद्रक खरेदी चालू आहे. मग त्यांनाही कळेल की त्यांच्या भागामध्ये व्यापारी जे आहेत तर काय भाव मागतात, कमी भाव मागतात की बऱ्यापैकी सरासरी सगळेच रेट सारखेच आहे, हे शेतकऱ्याला माहीत असणं गरजेचं आहे. यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि जसं मी अगोदर सांगितलं की ज्या शेतकऱ्यांना पुरेसं पाणी आहे त्यांनी अजून एक महिना थांबलं तरी चालतंय, दीड महिना थांबलं तरी चालतंय. शेवटी निर्णय तुमचा आहे. तुम्हाला जर ह्या भावामध्ये द्यायचे असेल, सध्या भाव जे आहे तर एक बेचाळीसपासून पंचेचाळीसपर्यंत भाव चालू आहे, चांगला माल. आणि डागी आणि टोळ जे आहे तर दोन हजार रुपयापर्यंत सध्या मागत आहे व्यापारी. तर असे होते हे आजचे मालाचे अपडेट, आले अद्रक भाव. व्हिडिओ आवडला शेतकरी मित्रांनो तर लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल आणि त्यांचा फायदा होईल अशी आशा आहे. शेतकरी मित्रांनो, याचबरोबर आपण इतर पिकाचीसुद्धा माहिती देतोय आणि तुमची काही नवीन पिकाबद्दल माहिती हवी असे असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट करा. त्या विषयावर, त्या पिकाच्या पिकाबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवत आहोत आणि बनवू. ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केली त्यांच्या आग्रहास्तव आपण प्रत्येक मालावरती समजा प्रत्येक पिकाचं जे आहे तो व्हिडिओ किंवा त्याची माहिती आपण देणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अप नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.